काय भूमिका आहे एमआयएम पक्षाची आणि तुम्ही आज भेट घेतली आहे, त्याचं कारण काय?
काय आहे की सुरुवातीपासून, पहिल्या दिवसापासून, जेव्हा जरांगे पाटील साहेबांनी आंदोलन सुरू केलं होतं, त्या दिवसापासून मी, माझ्या पार्टीचे अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी यांनी लोकसभेमध्ये आम्ही आवाज उचलली होती की हे जे मागणी आहे जरांगे पाटील साहेबांची, हे पूर्ण करायला पाहिजे करके. आता इतके मोठे मोर्चे झाले, इतके मोठे आंदोलन सुरू आहे, तरी सुद्धा सरकार आतापर्यंत काही त्यांच्यामध्ये गांभीर्य दिसत नाही आहे. त्याची निंदा आम्ही करतो. लवकरात लवकर याचा तोडगा काढा हेच सांगण्यासाठी आणि जरांगे पाटील साहेबांना हे पुन्हा एक सांगण्यासाठी की मी त्यांचा मोठा फॅन आहे हा, आणि आम्ही त्यांच्यासोबत आहे, राहणार.
एमआयएमचा पूर्ण पाठिंबा आहे.
200 टक्के पाठिंबा आहे आणि मी महाराष्ट्र सरकार, मुंबई पोलीसला हे सांगू इच्छितो की तुम्ही बळजबरी केली, तुम्ही फोर्सफुली हे आंदोलन संपवण्याचा प्रयत्न केला, तर आम्ही तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की जितकी ताकदीने मराठा समाज रस्त्यावर उतरणार, तितकीच ताकदीने मुस्लिम समाज ही त्यांच्या कांद्याचा खांदा लावून आम्ही त्यांच्यासोबत राहणार होते, आमची अपेक्षा होती.
राजीनामा द्यावा असं तुम्ही म्हटलं.
मी स्पष्टपणे सांगतो की हे जे लोक आलेले आहे, हे कोण लोक आहे? ग्रामीण एरियातून आलेले अस्सल महाराष्ट्रीयन मराठा लोक जे आहे, ते इथे आपल्याला बघायला मिळतं. हे लोकांनी अनेक आपले समाजातले मोठे मोठे लोकांना विधानसभे आणि लोकसभेमध्ये पाठवलेले आहे. मग हे रस्त्यावर बसणार हा, हे इतका त्रास सहन करणार आणि हे त्यांचे जे मोठे मोठे नेते आहे, ते एसीमध्ये बसणार, हा, झोपत राहणार. माझी विनंती जरांगे पाटील साहेब आणि त्यांच्या सगळ्या समर्थकांना, ते आमदार खासदारांना उचलून आणा आणि त्यांना फोर्स करा की तुम्ही तुमचा राजीनामा द्या. जरांगे पाटील साहेबाच्या चरणी तुमचा राजीनामा द्या आणि एक संदेश पाठवा की आम्हाला समाजाची काळजी आहे, आम्हाला कुर्सी उर्सीचे काही देणं घेणं नाही.
राजीनामा द्यावा.
आता कमीत कमी ज्या समाजाची लढाई इथे सुरू आहे, त्यांनी तर सुरुवात करावी. बघा, 150च्या जवळ आमदार आहे मराठा समाजातले, हा, एक शंभरांनी दिले ना तर एका दिवसामध्ये देवेंद्र फडणवीस निर्णय घेतील बघा तुम्ही.